या बदलापूरमध्ये उत्साह जो आहे हा कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये दिसला आणि नेहमीच असं वातावरण जे आहे या बदलापूरमध्ये असतं, कारण की वातावरण निर्मिती करण्याचं काम वामन म्हात्रेजी बरोबर जाणतात की काय केल्याने जे आहे वातावरण निर्मिती होईल. आणि आताच त्यांनी ते भाषण केलं, त्यांनी त्यांच्या मनातील सर्व भावना ज्या आहे भाषणाच्या माध्यमाने व्यक्त केल्या. पूर्ण प्रवास, त्याचबरोबर या अंबरनाथ नगर परिषदेवरती कशा प्रकारे सत्ता आली बदलापूरमध्ये, बदलापूर मध्ये सत्ता आली, ह्याचा पूर्ण प्रवास लेखाजोखा जो आहे आपल्या समोर मांडला. आणि मला आठवतं दिघे साहेबांपासून अशा प्रकारचा प्रवास जो आहे हा त्यांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी नेहमीच केलेला आहे. ठाणे महानगरपालिका असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, मी देखील लहानपणापासून पाहतोय की कशा प्रकारे या वेगवेगळ्या महानगर, नगरपालिका, नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा ध्वज जो आहे हा अविरत फडकवत ठेवण्याचं काम आपण सगळे लोक करतात. दिघे साहेबांनी ज्या प्रकारे या ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आशीर्वादाने शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे या ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल आणि आता पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना वाढवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या जोमाने जे आहे हे सुरू आहे. आज देखील शिंदे साहेब परभणीमध्ये आहेत, त्यानंतर जालना आणि नंतर मुंबईमध्ये देखील सर्व संपर्क प्रमुखांची बैठक आहे. मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये असा कुठला नेता आहे की जो आपला पक्ष वाढवण्यासाठी दिवस रात्र जो आहे हा काम करतोय. आपण सगळे लोक खूप भाग्यशाली आहोत की शिवसेना जे आहे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम शिंदे साहेबांच्या वतीने जे आहे ते आज सुरू आहे. ते मुख्यमंत्री असताना आपण पाहिलं त्यांचा 2.5 वर्षाचा कालावधी, त्या 2.5 वर्षामध्ये ना भूतो ना भविष्य एवढी कामं जी आहे ही झाली. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे त्या 2.5 वर्षामध्ये वामन शेठ आपल्या या बदलापूरला असेल, अंबरनाथला असेल, सगळीकडे असेल, 700 कोटी निधी जो आहे हा फक्त बदलापूरमध्ये आला. ही थोडी थोडकी रक्कम नाही.
वेगवेगळ्या योजना आल्या. लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येमध्ये इकडे उपस्थित आहेत, ज्या लाडक्या बहिणींनी या विधानसभेमध्ये जे आहे हे सगळ्यांचं जे आहे स्वप्न धुळीला मिळवलं आणि पुन्हा महायुतीचं सरकार जे आहे या महाराष्ट्रामध्ये निवडून आणलं. शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, या सगळ्यांनी जे आहे हे महायुतीवरती प्रेम केलं. शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे दिवस रात्र एक करून या महाराष्ट्रामध्ये काम केलं मुख्यमंत्री असताना, आज देखील तशाच प्रकारचं काम जे आहे शिंदे साहेब करतात. मी तुम्हाला सांगितलं की एकेका दिवसामध्ये तीन तीन जिल्ह्यांमध्ये जाण्याचं काम, चार चार जिल्ह्यांमध्ये जाण्याचं काम जे आहे रोज शिंदे साहेब करतात. आज प्रत्येक गावोगावी जे आहे शिवसेना कशी वाढेल याच्यासाठी ते काम करतात. आणि बदलापूरमध्ये देखील बारीक लक्ष जे आहे हे आपले मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. आणि वामन शेठवरती तर एकदम खास प्रेम आहे. काय श्रीधरजी, आपण सगळ्यांनी निधीची मागणी करायची आणि त्याची पूर्तता जी आहे शिंदे साहेबांनी करायची, हे नेहमी जे आहे ते करत आलेले आहे. म्हणून या बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला आणि वेगवेगळी कामं जी आहे या बदलापूरमध्ये होऊ लागली. बदलापूरमधले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, आज आपण जर पाहिलं अगोदरचं बदलापूर, आत्ताचं बदलापूर, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीट UTWT चे रस्ते जे आहे हे बदलापूरमध्ये झाले. वेगवेगळी उद्यानं जी आहे बदलापूरमध्ये झाली. त्याचबरोबर या बदलापूरसाठी जे आहे स्वतंत्र पाणी योजना, किती कोटी म्हणाले? 240 कोटीचं जे आहे हे पाणी योजना. मी आता हे वाचत होतो, अहवाल वाचताना याच्यामध्ये विविध विकास कामं जी आहेत या शहरासाठी काय काय केलेली आहे, म्हणजे 2054 पर्यंतचा पाणी पुरवठ्याचं नियोजन जे आहे ते आजच आपण जे आहे करून ठेवतोय, जेणेकरून भविष्यामध्ये बदलापूरकरांना पाण्याचा त्रास होणार नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकासाठी 18 कोटी रुपयांचा निधी, वेगवेगळे उद्यानं आपण केली, रस्ते केले. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक या ठिकाणी आपण केलं.
वेगवेगळ्या शाळा ज्या आहे हे बनवण्याचं काम आपण केलं. तलावाचं सुशोभीकरण, खेळाचं मैदान असेल, जिम असतील, ROB असेल, फ्लायओव्हर असेल, या सगळ्या भरपूर गोष्टी. बदलापूर जरी नगर परिषद नगरपालिका असली तरी महानगरपालिकेला लाजवेल जे आहे एवढी कामं या बदलापूरमध्ये झालेली आहे. आणि हा अहवाल आता वाचला मी, याच्यामध्ये आता भविष्यामध्ये आपण काय काय करणार आहोत याचा देखील जो आहे हा लेखाजोखा दिलेला आहे. महिला भवन असेल, दिव्यांगांना पेन्शन योजना, घनकचरा व्यवस्थापन, बेलवली कात्रा उड्डाण पूल, रुग्णालयाचे नूतनीकरण, मुलांना विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, साठीशी उभारणी, महाराजांचा भव्य पुतळा, जागतिक दर्जाचा तरण तलाव, आगरी भवन, e toilet, parking, digital library. आता नाट्यगृह नका करू, अंबरनाथला झालेलं आहे. परिवहन सेवा, क्रीडा संकुल आणि तुमच्याकडचा जो ब्लू लाईन आणि रेड लाईनचा विषय, त्याच्यासाठी देखील पाठपुरावा वामन म्हात्रे यांचा सतत जो आहे हा सुरू असतो. तर अशा अनेक कामं नगर परिषद म्हणाल की कुठल्याही नगर परिषदेमध्ये, आता अंबरनाथ आणि बदलापूर हे दोन्ही देखील नगर परिषद आहे, पण आपल्याला माहिती आहे या दोन्ही नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं करण्याचा प्रयत्न जो आहे हा शिवसेनेच्या माध्यमाने झाला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. म्हणून अंबरनाथमध्ये देखील जेव्हा वामन शेठ म्हणायचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे आहे बदलापूर सारखे कुठेच नाही, तर आम्ही त्यांच्याकडून बाबा ती प्रेरणा घेतली आणि अंबरनाथ मधले सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करून टाकले. त्यानंतर अंबरनाथमध्ये बदलापूरमध्ये प्रशासकीय इमारत जी आहे ही मोठी भव्य दिव्य उभी राहिली. तर आम्ही बोललो आम्ही पण काहीतरी केलं पाहिजे आमच्या प्रशासकीय इमारतीचं. तर अंबरनाथची प्रशासकीय इमारत पण जी आहे बदलापूरच्या पाठोपाठ जी आहे ही तिथे उभे राहिली. सगळे आशीर्वाद जे आहे शिंदे साहेबांचे, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते आपण सगळे लोक काम करतोय. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते म्हणून आपण जे जे मागितलं ते ते देण्याचं काम जे आहे त्यांनी केलं. अंबरनाथमध्ये आमच्या लायब्ररी हे बघत होतो इथे मी, नाट्यगृहाचं उद्घाटन झालं. आता तुमच्या ह्याच्यामध्ये नाट्यगृह बोललो, आता अंबरनाथमध्ये नाट्यगृह आहे, बस झालं ना. अंबरनाथ आणि बदलापूर काय दूर दूर नाही आहे. चिखलोलीचं रेल्वे स्थानक असेल, गेले अनेक वर्ष जे आहे चिखलोलीचं रेल्वे स्थानक होणार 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 ऐकतच होतो, बरोबर आहे ना, ऐकतच होतो फक्त. पण आज चिखलोलीचं रेल्वे स्थानक जे आहे ते अस्तित्वात येत आहे.
आज उल्हासनगरमध्ये एक मोठं हॉस्पिटल 200 बेडचं नो कॅश काउंटर हॉस्पिटल उभं राहिलं. तसं हॉस्पिटल देखील बदलापूरमध्ये जे आहे भविष्यामध्ये जे आहे ते आपण सुरू करा. एकही रुपया जो आहे पेशंटला देताना द्यायला लागला नाही पाहिजे. उल्हासनगरमध्ये जिकडे आता लाईन असते, वेटिंग असते की कुठलंही ऑपरेशन असलं तरी तिथे पूर्णपणे मोफत जी आहे ती सुविधा तिथे आहे. आपला दवाखाना इथे सुरू व्हायच्या. त्याचबरोबर तरण तलावाचा आपण इकडे अंबरनाथमध्ये पण आपण करतोय, इथे देखील आपण करणार आहे बदलापूरमध्ये. वडवली तलावासाठी जे आहे 9.5 कोटी रुपयाचा निधी इथे दिलेला आहे. अरे मी काही दिलं नाही, शिंदे साहेबांनी सगळं दिलेलं आहे. मी फक्त तुमच्या आणि शिंदे साहेबांच्या मधला जो आहे हा एक मेसेंजर आहे. तुमचा जो मेसेज आहे हा मेसेज पोहोचवण्याचं काम जे आहे मी शिंदे साहेबांपर्यंत करतो, पाठपुरावा करण्याचं काम करतो. तर अशी अनेक कामं जी आहेत, क्रीडा संकुल एक अंबरनाथमध्ये आमचा देखील उभं राहतोय, त्याचं देखील लवकर काम पूर्ण होऊन लोकार्पण होईल. आगरी भवन इकडे आपण म्हणालात, एक दिव्यामध्ये मोठं आगरी कोळी वारकरी भवन आम्ही करतोय, त्याचं देखील काम जे आहे ते आता पूर्णत्वास येत आहे. महाराजांचा पुतळा असेल. मला वाटतं शहराला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे शाळेवरती देखील तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. शाळा देखील ज्या आहेत ह्या आदर्श शाळा कशा होतील याच्यासाठी आपण जे आहे ते लक्ष दिलं पाहिजे. मुलांना जे आहे हे चांगलं दर्जेदार शिक्षण जे आहे हे नगरपालिका महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मिळालं पाहिजे. एवढी चांगली शाळा जी आहे ते आपण केलं पाहिजे. एक पूर्ण बजेट जे आहे, जसं आपण रस्त्यासाठी करतो की प्रत्येक ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे, दरवर्षीच्या बजेटमध्ये श्रीधर पाटीलजी शाळेसाठी कॉन्सन्ट्रेशन करा. चांगल्या शाळा कशा होतील, शाळा ही फाउंडेशन आहे. चांगल्या शाळा जर झाल्या तर चांगले विद्यार्थी घडतील. आज आपण पाहिलं इकडे की आज किती वकिलांची फौज जी आहे इकडे प्रवेश जी आहे शिवसेनेमध्ये केली. आता काय शिवसेनेला कुठल्या नाही, कुठल्या केसेसचा काही प्रॉब्लेम नाही. आता डॉक्टरांचा देखील सपोर्ट जो आहे हा पूर्ण आहे. तर अशी पिढी जी आहे ही घडवण्याचं काम जे आहे हे शाळा या ठिकाणी करते. वेगवेगळ्या समाजाने जो आहे हा बदलापूरमध्ये नेहमीच जो आहे हा शिवसेनेला जो आहे हा नेहमी सपोर्ट केलेला आहे. तर या बदलापूरमध्ये अनेक विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये देखील करायची आहेत. कधीही वामन शेठ आले ठाण्याला की त्यांच्या हातामध्ये लेटर असतात, तर ते बघून पहिले तर घाबरतो मी, आता काय मागणार. तर ते अगोदर जोरात बोलायचे अगोदर, अरे बदलापूर सारखा निधी जो आहे आम्ही कधी आणू शकत नाही. तेव्हा देखील जे आहे वामन म्हात्रे यांच्या माध्यमाने बदलापूरमध्ये मोठा निधी यायचा. आता नंतर अंबरनाथमध्ये मोठी मोठी कामं सुरू झाली. नंतर मग अंबरनाथमध्ये कामं सुरू झाली आणि निधी यायला लागला मोठा कल्याण लोकसभेमध्ये. तर वामन शेठ म्हणायचं, अरे कल्याण लोकसभेमध्ये थोडंसं बाउंड्रीच्या बाहेर देखील, बॉर्डरच्या बाहेर देखील थोडं लक्ष घाला, बदलापूर आहे. तर बदलापूरमध्ये देखील जे आहे हा निधी मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागला. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की फक्त विकास आहे का विकास, डेव्हलपमेंटचं पॉलिटिक्स जे आहे ते आपण इथे केलं पाहिजे. लोकांना जे आहे कोण कोणाला काय बोलतं, कोण कोणावरती किती टीका करतं याच्याशी काय घेणं देणं नाही, कोण कोणाला किती शिव्या देतं याच्याशी काय घेणं देणं नाही, कोण किती काम करतं याच्याशी घेणं देणं लोकांचं आहे. म्हणून आपल्या सगळ्या उमेदवारांना देखील मला सांगायचं आहे, जे जे आता अधिकृतपणे जे आहे शिवसेना ज्यांना उमेदवारी देईल, आपण देखील जे आहे आपण काय काम केलं या बदलापूरमध्ये आणि काय करणार आहोत याचा लेखाजोखा जो आहे हा लोकांपर्यंत जो आहे तो घेऊन जाण्याचं काम आपण करा. रोज लोक आता टीव्ही वरती बघताय, टीव्ही उघडला की पॉलिटिक्स असतंच रोज. हा याला हे बोलतोय, त्याला तो बोलतोय, हा याला शिव्या घालतोय, हा त्याला परत रिप्लाय करतोय. शिंदे साहेब नेहमी बोलतात, आपली एनर्जी जी आहे ही चांगल्या कामामध्ये गेली पाहिजे. मी जे आहे कधीच टीकेला टीकेतून उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो. म्हणून आज जे आहे हा शिंदे साहेब जे आहे हे सर्व महाराष्ट्रामध्ये जे आहे हा लाडका भाऊ म्हणून जे आहे त्यांना ओळख मिळाली. प्रत्येकाचं सुख दुःख जे आहे जाणून घेण्याचं काम जे आहे शिंदे साहेब करतात. ते एनर्जी वेस्ट करत नाही कोणावरती टीका करण्यामध्ये. त्यांना माहिती आहे की टीका एकमेकांवरती करत राहिलो की त्याच्यामध्ये आपण गुंतून राहू. आपण काम जे आहे ते केलं पाहिजे. पण याचा अर्थ हा नाही की कोणी काही बोलेल. मग तेव्हा मग वामन शेठ बरोबर ते काम जे आहे ते तुम्ही लोक चांगल्या प्रकारे करता. मला देखील कोणावरती जे आहे ते टीका करायला आवडत नाही. एनर्जी जी आहे ही चांगल्या कामामध्ये जी आहे ती घालवली पाहिजे. मग कोणीही इथे काही बोलत असेल, काही वल्गना करत असेल, आपण जे आहे आपण काम करत राहिलं पाहिजे. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना अजून मजबूत कशी होईल याच्यासाठी जे आहे प्रत्येक कार्यकर्त्याने जे आहे इथे काम केलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी इतक्यासाठी झालं.
की आपल्या या बदलापूरला आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी आवश्यकता लागली त्या त्या गोष्टी ज्या आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने ज्या या बदलापूरला मिळालेल्या आहेत. भविष्यामध्ये देखील शिंदे साहेबांच्या माध्यमाने जे जे लागेल या बदलापूरला ते ते देण्याचं काम जे आहे ते 100% आपण करू. इथे सांगितलं की मेट्रो जी आहे ही आज अंबरनाथ चिखलोलीपर्यंत आली आहे, त्याला पुढे जे आहे ते वाढवण्याचं काम जे आहे ते केलं पाहिजे नक्की 100%, कारण की मेट्रो फक्त कल्याण पर्यंत होती, त्याला पुढे चिखलोलीपर्यंत आणण्याचं काम जे आहे ते आपण केलं. एक बदलापूरची मेट्रो जी आहे ही मुंबईपासून ते थेट बदलापूर याचं देखील जे आहे ते DPR तयार झालं, आता त्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. हो, प्रक्रियेमध्ये आहे. पण या बदलापूरमध्ये असेल, कर्जत असेल, कल्याण डोंबिवली असेल, आज आपण पाहिलं की कल्याण डोंबिवलीमध्ये मेट्रोचं काम जे आहे ते किती वेगाने जे आहे सुरू आहे. एक आपण रस्ता करतोय बदलापूर ते थेट नवी मुंबई, त्याचा DPR झालेला आहे, त्याची मान्यता जी आहे ही कधी प्राप्त होऊन त्याचं देखील जे आहे टेंडर काम प्रोसिजर सुरू होईल. हा रस्ता असा आहे की हा बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, शीळ आणि तळोजा मार्गे जो आहे तळोजाला पॅरलल जो आहे हा नवी मुंबईच्या एअरपोर्टला आणि तिथून पुढे जो आहे हा रस्ता जाणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला बदलापूरवरून अंबरनाथ, अंबरनाथवरून उल्हासनगर, तिथून कल्याण डोंबिवली, तिथून ठाणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ती करायची गरज लागणार नाही. थेट एक ॲक्सेस कंट्रोल रोड जो आहे हा नवीन आपण बदलापूर ते थेट नवी मुंबईचा एअरपोर्ट आणि तिथून पुढे जो आहे तो आपण करतो. आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जो आहे तो अजून बदल जे आहे हे घडणार आहे. म्हणजे प्रत्येक शहरामधून बाहेर निघण्यासाठी बदलापूरमधून जर त्या रोडवरती जायला 10 मिनिटं लागली पाहिजे, अंबरनाथमधून लागले 10 मिनिटं लागले पाहिजे, कल्याण डोंबिवलीमधून बाहेर 10 मिनिटं. जसा समृद्धी एक्सप्रेस आहे की प्रत्येक शहर गावाला, प्रत्येक जिल्ह्याला जसं कनेक्ट करतो, तसं जो आहे हा नवीन एक एक्सेस कंट्रोल रोड जो आहे हा MMRDA माध्यमाने जो आहे हा आपण प्रस्तावित केलेला आहे. अशी कामं जी आहे ही या पूर्ण MMR region मध्ये जी आहे ती सुरू आहे. तर येणाऱ्या काळामध्ये देखील बदलापूरमध्ये आज इथे झोपडपट्टीचा विषय, स्लमचा विषय, आज क्लस्टर सारखी योजना जी आहे ती आपण मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये घेऊन आलो. आज इथे देखील जे आहे या योजनेची मागणी जी आहे इकडची लोक करताय. मी आपल्याला देखील सांगू इच्छितो की SRA असेल किंवा क्लस्टर असेल ते देखील जे आहे ते बदलापूरमध्ये राबवण्याचं काम जे आहे ते आपण भविष्यामध्ये करू, जेणेकरून ठाण्यामध्ये क्लस्टरची योजना, अगोदर लोक म्हणायचे क्लस्टर क्लस्टर काय, शिंदे साहेबांनी चालू केली क्लस्टरची योजना, मागणी केली.
त्या क्लस्टरच्या योजनेच्या माध्यमाने गेले अनेक वर्ष धोकादायक इमारतीमध्ये लोक राहत होती. इमारती कधी पडायच्या ते माहिती पडत नव्हतं आणि लोक जी आहे ती बेघर होत होती. क्लस्टर योजना शिंदे साहेब घेऊन आले आणि क्लस्टर योजनेचं काम ठाण्यामध्ये प्रत्यक्षरित्या जे आहे ते सुरू झालं. तशाच प्रकारचे जिथे क्लस्टर असेल तिथे क्लस्टर, जिथे SRA पाहिजे तिथे SRA जे आहे हे अंबरनाथ आणि बदलापूरच्या या ठिकाणी देखील भविष्यामध्ये आपण करू. वेगवेगळी कामं इथे वाचून दाखवली मी. तर आपल्या सगळ्यांना आज इतकंच सांगण्यासाठी आलो की आपण ही निवडणूक जी आहे ही जोमाने जी आहे लढणार आहोत आणि मला पूर्ण विश्वास आहे की आतापर्यंत ज्या प्रकारे या बदलापूरमध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे त्याची ताकद जी आहे ती आपण सगळे मिळून जे आहे हे अजून वाढवण्याचं काम जे आहे ते नक्कीच या ठिकाणी कराल. शिंदे साहेब तर आपल्या सगळे पाठीशी आहेच. आपण सगळ्यांनी मिळून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जेव्हा अधिकृतपणे बघा, आता वामन शेठनी तर सगळं डिक्लेअर करून टाकलेलंच आहे. नाही, डिक्लेअर नाही, ठीक आहे, तुम्हाला ती पॉवर ऑथॉरिटी साहेबांनी दिलेली आहे. कारण की वामनवरती विश्वास जो आहे, वामन म्हात्रेंवरती विश्वास जो आहे शिंदे साहेबांचा पूर्ण आहे. आणि आपल्या सगळ्यांबरोबर ही लोक आहेत, ही जनता आहे, हे सगळे कार्यकर्ते आहेत. ही सोपी गोष्ट नाही की सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास जो आहे हा एका व्यक्तीवरती, नाहीतर परिवारामध्ये पण धुसफूस असते, भांडणं असतात. पण या बदलापूरचा मी इतिहास बघितलेला आहे की नेहमी जे आहे हे एक संघ, हे कुटुंब जे आहे ते नेहमी राहिलेलं आहे. वामन शेठवरती विश्वास ठेवून, श्रीधर पाटलांवरती विश्वास ठेवून, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख असतील, त्याचबरोबर तालुका प्रमुख, सगळे मिळून जे आहे ते आपण सगळे लोक काम करूया. कारण की बदलापूरचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये देखील वामन म्हात्रे यांचा जो आहे हा सिंहाचा वाटा आहे. आपण निधी तर भरपूर येते भरपूर ठिकाणी, पण कामं किती होतात ते देखील महत्वाचं असतं. पण आज बदलापूरमध्ये फिरल्यानंतर आपल्याला माहिती पडतं की बदलापूर आता बदलतंय आणि येणाऱ्या काळामध्ये देखील बदलापूर जे आहे ते अजून जे आहे बदल, अजून आपल्याला चांगल्या सुखसुविधा मिळतील. तर वामन शेठ, आपण आता कामावरती लक्ष देऊन जे आहे हे आपले सगळे उमेदवार जे आहे कसे निवडून येतील याच्यासाठी आपण जे आहे ते काम करा. आणि मला पूर्ण विश्वास आहे की पुन्हा एकदा या बदलापूरवरती शिवसेना महायुतीचा उमेदवार जो आहे हा नगराध्यक्ष पदाचा निवडून येईल, जिंकून येईल आणि पुन्हा हे बदलापूरकर जे आहे हे आपल्याला, शिवसेनेला जे आहे हे त्यांची सेवा करण्याची संधी जी आहे ती पुन्हा एकदा देतील, एवढाच विश्वास जो आहे तिथे व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.